दर्शक आदरणीय महेंद्र आप्पा, या Palus नगर परिषदेसाठीच्या उमेदवार आमच्या भगिनी सुहासिनीताई, मागच्या 4-4.5 तासापासून मी या Palus शहरामध्ये नगर परिषद निवडणूक 2025च्या निमित्ताने अनेक मतदारांशी, कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत आहे. मला अभिमान वाटतो की इथे ज्यावेळेस आमच्या तीन भगिनी येऊन बोलल्या, त्याच्यामध्ये उमेदवार होत्या आपल्या तीन, नंतर आमची एक ताई घोरपडे ताई इथे येऊन बोलल्या. ज्या आत्मीयतेनं, ज्या आत्मविश्वासानं, ज्या निष्ठेनं या व्यासपीठावर येऊन महिला बोलत होत्या, तो माझ्यासारख्या एका काँग्रेस कार्यकर्त्याला, काँग्रेसचा झेंडा आम्ही अभिमानानं खांद्यावर घेतो, माझं मन भरून आलं, मला माझ्या पक्षाचा अभिमान वाटला. या सभागृहामध्ये बसलेली प्रत्येक महिला भगिनी ही काँग्रेस पक्षाचं शिक्षणाचं धोरण, काँग्रेस पक्षाचं महिलांसाठीच्या आरक्षणाचं धोरण, काँग्रेस पक्षाचं सत्तेच्या विकेंद्रीकरणामध्ये नगर परिषद पंचायत समितीमध्ये जे महिलांना 50% आरक्षण दिलं स्वर्गीय राजीवजी गांधी यांनी, त्याचं यश वाटलं. आणि मला ती सगळी मंडळी आज इथं दिसत होती की आज जर राजीवजी असते बघायला तर त्यांनी आणलेल्या 50% आरक्षणामधून महिला किती स्वाभिमानानं, अभिमानानं, गर्वानं, हिमतीनं राजकीय व्यासपीठावर आपले विचार मांडतात हे बघून त्यांना किती आनंद झाला असता. राजीवजींना आपण अभिवादन केलं पाहिजे आज. तुम्ही सगळे टीव्हीवर, चॅनलवर मला बघताय असं अनेक लोकांनी सांगितलं. राज्यभर मी वेगवेगळ्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं फिरत असतो, पण माझ्यासारख्या सामान्य काँग्रेस कार्यकर्त्याचं जर काही स्वप्न असेल तर ते स्वप्न असतं की मला संगमनेरमधून बोलायला जाता आलं पाहिजे, मला लातूरमध्ये जाता आलं पाहिजे. तसंच माझं स्वप्न होतं की मला कडेगाव Palusमध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या लोकांमध्ये जाऊन बोलता आलं पाहिजे. ते स्वप्न माझं आज पूर्ण झालं. मी आदरणीय महेंद्र आप्पा असतील, सगळे उमेदवार असतील, माझे नेते डॉक्टर विश्वजित कदम साहेब, तुम्ही ज्यांना हक्कानं बाळासाहेब म्हणताय, 2014ला एका आंदोलनामध्ये मी घोषणा देत होतो, मोर्चा काढत होतो विद्यार्थ्याच्या प्रश्नावर, सामाजिक प्रश्नावर आम्ही आंदोलन करत होतो. त्या काळात बाळासाहेब युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. एका आंदोलनामध्ये सहभागी झाले, आमच्या बरोबर सहभागी होत असताना खांद्यावर हात ठेवला आणि कानात माझ्या सांगितलं बाळासाहेबांनी, तुमच्यासारखे युवक माझ्या काँग्रेसमध्ये पाहिजेत, काँग्रेसमध्ये या.
2014ला बाळासाहेबांनी काँग्रेसमध्ये येण्याचं निमंत्रण दिलं, काँग्रेसमध्ये नेतृत्व दिलं, संधी दिली. आज 10 वर्षानं माझ्या नेत्यांच्या मतदारांच्या समोर मला उभा राहायची धमक, हिंमत आणि संधी ही फक्त विश्वजित कदम साहेबांमुळे भेटली. मी साधा शेतमजुराचा मुलगा, शेतामध्ये मोलमजुरी करून शेळ्या राखून शिकणारा मुलगा, अशा मुलाला सुद्धा त्यातले नेतृत्व गुण हेरायचे आणि त्याला संधी द्यायची. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की बाळासाहेबांनी जे उमेदवार निवडलेले आहेत त्या प्रत्येक उमेदवारामध्ये एक हनुमंत पवार, एक नगराध्यक्ष, एक नगरसेवक, एक नेता, एक चांगला वक्ता दडलेला आहे. आता महेंद्र आप्पांनी सांगितलं 700-750 पेक्षा जास्त लोकांना व्यक्तिगत भेटून बाळासाहेबांनी चर्चा केलेली आहे. मी अनेक मोठे नेते बघितले, राज्याचे नेते आम्ही बघतो, एखादा तालुका एखादा जिल्हा आपल्या मागे आहे म्हणल्यानंतर त्यांच्यामध्ये हुकुमशाही प्रवृत्ती येते. मी सांगल तोच उमेदवार, मी सांगल तोच उमेदवार असा त्यांचा ठेका असतो. पण एका नगर परिषदेमध्ये 20-21 उमेदवार देताना जर 700-750 माणसांचं ऐकून घेतलं जात असेल तर होय, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी, स्वर्गीय वसंतदादा पाटील साहेबांनी जे लोकशाहीचं स्वप्न बघितलं ते तुमच्या पलूसमध्ये आजही जिवंत आहे, याचा मला प्रचंड अभिमान आहे. मला 3 माणसांवर इथं बोललं पाहिजे. महाराष्ट्राचे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एका कार्यक्रमामध्ये विश्वजित कदम साहेबांना आवाहन केलं की विश्वजित भाजपामध्ये या. 10 वर्ष झालं ते आवाहनच करतायत सगळ्यांना. अनेक काँग्रेस राष्ट्रवादी मधल्या लोकांना देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या पक्षात बोलावलं, त्या आव्हानाला बळी पडून अनेक मंडळी गेली पण जातील पण, पण माझ्या रक्तात काँग्रेस आहे असं सांगण्याची हिंमत जर महाराष्ट्रात कोणामध्ये असेल तर ती तुमच्या माझ्या विश्वजित कदम साहेबांमध्ये आहे. जो काँग्रेसचा विचार स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी या मातीमध्ये रुजवला, त्यांनाही अनेक आमिष आली असतील, अनेक संकट आली असतील, अनेक राजकीय वादळं त्यांनाही झेलावी लागली असतील, पण स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांनी जी निष्ठा दाखवली, जे काँग्रेस विचारांविषयीचं प्रेम दाखवलं, तेच प्रेम त्यांच्यापेक्षा कितीतरी जास्त पट दाखवायची संधी तुमच्या साथीनं, तुमच्या पाठबळावर विश्वजित कदम साहेबांना आज लाभलेली आहे. मी बोलत असताना मी एखाद्या शहरामध्ये ज्यावेळेस प्रचाराला जातो त्यावेळेस त्या शहराची सगळी माहिती मला जितकी शक्य होईल तितक्या लोकांशी मी बोलत असतो. खूप मोठे प्राध्यापक पुण्यामध्ये आहेत, ते काही दिवस पलूसमध्ये होते. Palus मातीशी त्यांचा जवळचा संबंध आहे. मी त्यांना विचारलं की मी पलूसमध्ये जातोय, या मातीचं वैशिष्ट्य काय, या गावाचं वैशिष्ट्य काय? त्यांनी एका वाक्यात सांगितलं, घेतलेल्या विचारांप्रती निष्ठा म्हणजे Palus.
आणि त्यांनी पहिलं उदाहरण मला सांगितलं वसंतदादा पुदाले यांचं. जिल्हा परिषदेमध्ये असलेलं त्यांचं काम, काँग्रेस पक्षाबद्दल असलेली त्यांची निष्ठा, Palus शहरामध्ये बँकिंगच्या क्षेत्रात असेल, सहकाराच्या क्षेत्रात असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामाबद्दल मला ते भरभरून बोलत होते. आणि त्याच वसंतदादा पुदाले यांच्या घरातला उमेदवार तुम्हाला भेटला. निष्ठावान माणसांचीच निष्ठावान माणसं इथं उपस्थित आहेत. पतंगराव कदम साहेबांचा निष्ठेचा वारसा विश्वजित दादा चालवत आहेत आणि वसंतदादा पुदाले यांचा निष्ठेचा वारसा संजीवनीताई चालवत आहेत. प्रचंड अभिमान आहे मला. आता आमची ताई इथं येऊन समोर बोलली, चैत्रालीताई घोरपडे, मी त्यांचीही माहिती 10 मिनिटांमध्ये काढली. कारण इथं उभं राहून निष्ठेनं भाषण करताना एखादा माणूस जो असतो ना, ह्या सगळ्यांचा तुमचा माझा इतिहास आहे. जी निष्ठा सोडलेली मंडळी होती, आपल्यासोबत राहून संधी साधणारी मंडळी होती, आपल्यासोबत खोटं खोटं राहणारी मंडळी होती, ती सगळी पलीकडे गेलेली तुम्ही बघितलेली आहे, रेषेच्या पलीकडे गेली. प्रमोद शिंदे म्हणून काँग्रेसचा झेंडा वाळवा तालुक्यामध्ये ज्यांनी निष्ठेनं वाईट काळातही फडकवला, त्यांच्या कन्या आहेत चैत्राली घोरपडे. म्हणजे 2 पिढ्यांचा वारसा असलेलं हे आपलं व्यासपीठ आहे. 2 पिढ्यांचा वारसा असलेले उमेदवार आहेत, 2 पिढ्यांचा वारसा असलेले आपले नेते आहेत. पिढ्यान पिढ्या काँग्रेसचा विचार जगणारी ही Palus ची माती महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्या ज्या वेळेस काँग्रेस पक्षाबद्दल कोणी प्रश्न उपस्थित करेल त्या त्या वेळेस Palus चं उदाहरण मी अभिमानानं सांगेल. इतकी तुम्ही निष्ठावान माणसं आहात. हे बघा, राजकारणात विकासाच्या गोष्टी होतात, राजकारणामध्ये निवडणुकांच्या निवडून येण्याच्या गोष्टी होतात, भ्रष्टाचाराच्या होतात, अनंत गोष्टी होतात, घराणेशाहीच्या गोष्टी होतात. पण ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षावर निष्ठा असण्याचा विषय निघेल त्यावेळेस जगाच्या पाठीवर कुठेही आम्ही असलो तरी कडेगाव Palus चं उदाहरण सांगताना आम्ही थांबणार नाही, इतका अभिमान तुम्हा लोकांचा आहे. या Palus च्या नगरीमध्ये काय केलं म्हणून ज्यावेळेस विरोधक तुम्हाला विचारतील, मतदारांच्या समोर येतील, आम्ही विकास करू वगैरे म्हणून सांगतील, त्यावेळेस मला त्यांना आवर्जून सांगायचं. मी आदरणीय बाळासाहेबांना विचारलं की मी माझ्या पद्धतीने इथल्या विरोधकांचा समाचार घेऊ का? बाळासाहेब गालातल्या गालात हसले. ते म्हणे ते माझे मतदार करणार आहेत, त्यांचा समाचार माझी लोक घेणार आहेत, तू फक्त काँग्रेसचा विचार सांग, काँग्रेसची तत्व सांग आणि विकासाचं राजकारण करण्यासाठी आमची जी तळमळ आहे ती तुझ्या शब्दातून पोचव. तू जर तुझे फटकारे इथं मारायला तर विरोधकांना ते सहन व्हायचे नाहीत. माझ्या लोकांसाठी 2 तारखेला मतदानाचा बॅलेट पेपर जो आहे, बॅलेट मशीन जी आहे, त्याच्यातूनच माझे मतदार दाखवणार आहेत, मला विश्वास आहे म्हणले.
मी त्यांचं विजन विचारलं की बाळासाहेब, पलूससाठी तुमचं विजन काय? बाळासाहेब मला 1.5 तास बोलत होते. आपल्या मातीविषयी, आपल्या लोकांविषयी, 20-22 हजार लोकसंख्येच्या एका खेड्याविषयी एखादा उच्च शिक्षित माणूस, एवढा व्याप असलेला, आमदारकी असलेला माणूस ज्यावेळेस पाणी पुरवठ्याच्या योजना मंजूर करताना आपल्या सरकारला कसं भांडावं लागलं, अख्ख्या महाराष्ट्राच्या इतिहासात कोविड काळामध्ये एकही रुपया कुठल्या विकास कामाला दिला नाही, त्या काळात 37 कोटी रुपये विश्वजित कदम साहेबांनी कसे मिळवले हे खरंच ऐकण्यासारखं आहे. ती पाणी पुरवठ्याची योजना जवळपास आता मंजूर झाली, पूर्ण होत आली, त्याचं पाणी सुद्धा काही भागामध्ये येतं, उर्वरित पाणी आणखी काही भागाला येत नाही, ते 2026 पर्यंत संपलेलं असेल. काम करणारी मंत्रालयापासून, प्रसार माध्यमांपासून, जिल्ह्यातल्या राजकारणापासून तुमच्या गावातल्या राजकारणापर्यंत एकच ब्रँड तुमच्यासाठी आहे, ते म्हणजे विश्वजित कदम. अनेक मंडळी सांगतात आमचं सरकार आहे, आमचं राज्य आहे, देशात आमच्या पक्षाचं सरकार आहे, राज्यात आमच्या पक्षाचं सरकार आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळी आता सांगायला लागलेत तिजोरीच्या चाव्या आमच्या हातात आहेत वगैरे. मी तुम्हाला खरं सांगतो, मंत्रालयामध्ये तुमच्या इथल्या राष्ट्रवादीच्या माणसाला आणि भारतीय जनता पक्षाच्या माणसाला कोणी सुद्धा ओळखत नाही. सरकार कुणाचंही येऊ द्या, आणखी कुणाचं येऊ द्या, पण विश्वजित कदम साहेबांनी मंत्रालयामध्ये पाऊल टाकलं की एकच पक्ष आहे आणि त्याचं नाव आहे विश्वजित कदम साहेब. हिंमत नाही कोणाची. ही ओळख त्यांनी आपल्या कामातून निर्माण केलेली आहे. ही ओळख आपल्या प्रतिष्ठेतून, आपल्या सन्मानातून, आपल्या निष्ठेतून त्यांनी तयार केलेली आहे. ती ओळख तुम्हाला आता मतपेटीतून पण दाखवावी लागेल. अनेक गोष्टी मतदारांच्या समोर आणल्या जात आहेत. यांनाच खुर्ची द्यायची का, आम्ही आता विकास करणार, अशा अनेक गोष्टींच्या भूलथापा विरोधकाकडून देण्यात येतील. पण विरोधकांना पलूसच्या प्रश्नाविषयी जरा अर्धा तास बोला म्हणून सांगा. टीका करणे, अपशब्द वापरणे, गैरसमज पसरवणे, कुचाळक्या करणे, बदनामी करणे, केलेल्या कामामध्ये चुका सांगणे, याच्यापेक्षा इथल्या विरोधकाकडे दुसरं काही काम नाही. मी सगळी त्यांची भाषणं ऐकतो, त्यांचे फेसबुक लाईव्ह बघतो, त्यांच्या प्रेस नोट बघतो, पण पॉझिटिव्ह, सकारात्मक असं जर शहरासाठी कोण देत असेल तर ते विश्वजित कदम साहेब आहेत. आजपर्यंतच्या झालेल्या विकासाबद्दल या विरोधकांना काही बोलायचं नाही. आम्ही ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये 2 ते 3 असे तालुके आहेत ज्याचं दरडोई उत्पन्न महाराष्ट्र राज्याच्या दरडोई उत्पन्नापेक्षा जास्त आहे. त्याच्यामध्ये तुमच्या Palus तालुक्याचा पण आणि शहराचा पण समावेश आहे. हे विनाकारण झालं नाही. माझा धाराशिव तालुका तुळजापूर तालुक्यामध्ये जितका पाऊस पडतो त्याच्यापेक्षा कमी पाऊस तुमच्या भागामध्ये पडतो, तरी इथली द्राक्ष पिकतात, तरी इथली शेती ही इतर शेतीपेक्षा चांगली आहे. अहो, तुमच्या एका Palus बँकेमध्ये 1100 कोटीपेक्षा जास्त रुपयांचा व्यवहार होतो. LICचे हप्ते अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त LICचे हप्ते LIC तुमच्या पलूसमध्ये काढली जाते. लोक माझ्या पिढीचा तर विचार करतात, पण माझ्या पुढच्या पिढीचं भविष्य सुद्धा या पलूसमधल्या नागरिकांनी मजबूत केलं. इतकी चांगली अर्थव्यवस्था इथली झाली.
सरकारी तुमच्या सगळ्या ऑफिसमध्ये आम्ही बघतो की तुमची जी इमारत आहे आता नगर परिषदेची नवी होणारी, मी तुम्हाला सांगून देतो की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही नगर परिषदेची इमारत इतकी सुसज्ज नसेल असं स्वप्न विश्वजित कदम साहेबांचं आहे. इथलं तहसील ऑफिस असो, इथल्या सगळ्या MSCBच्या अधिकाऱ्यांना जिल्हा नियोजन सभेमध्ये विश्वजित कदम साहेब ज्या अधिकारानं, ज्या अभ्यासू पद्धतीने प्रश्न विचारतात, धारेवर धरतात, त्यामध्ये त्यांची तळमळ दिसते. विश्वजित कदम साहेबांविषयी आमची तक्रार असते की त्यांचे कार्यकर्ते महाराष्ट्रभर आहेत. महाराष्ट्रामध्ये असा कोणता तालुका आणि जिल्हा नाही की जिथं विश्वजित कदम साहेबांनी संघटनेमध्ये आणलेला, नेतृत्व केलेला कार्यकर्ता नाही. दरवेळेसच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्ही काही प्रश्न बाळासाहेबांना देतो की बाळासाहेब हा माझ्या भागातला प्रश्न आहे, बाळासाहेब हा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, बाळासाहेब असा प्रश्न आहे, तुम्ही सभागृहामध्ये उपस्थित करा. बाळासाहेब दरवेळा आमचे प्रश्न घेतात, पण विधानसभेमध्ये ज्यावेळेस ते बोलतात त्यावेळेस आम्हाला वाईट वाटतं. सतत पलूसचे प्रश्न, सतत कडेगावचे प्रश्न, आपल्या मतदारसंघामधल्या जनतेच्या प्रश्नाला प्राधान्य, राज्याचं नेतृत्व राज्य योग्य वेळी मी बघेन, पण आता माझं लक्ष हे माझे मतदार आहेत. मला ज्यांनी सभागृहामध्ये पाठवलं, मला ज्यांनी आमदार केलं, जी लोक माझी ओळख आहेत त्याच लोकांसाठी मी विधानसभेमधलं माझं नेतृत्व पणाला लावेन. तुम्ही सगळी भाषणं काढून बघा, विधानसभेच्या कामकाजातले आजपर्यंतचे सगळे प्रश्न काढून बघा, छोट्या छोट्या प्रश्नासाठी पलूस मधल्या कडेगाव मधल्याच विश्वजित कदम साहेब आपलं सगळं नेतृत्व पणाला लावतात आणि त्या गोष्टी पूर्ण करूनच आणतात. आम्हाला सांगतात की हनुमंत माझी अवस्था घाल उडे आकाशी, तिची नजर पिलापाशी, माझं सगळं लक्ष मी कुठेही असलो तर माझ्या पलूस आणि कडेगाव मधल्या जनतेसोबतच असतं. इतका तळमळीचा नेता तुम्हाला आता त्यांच्या मागे पाठीशी उभं राहावं लागेल. महाराष्ट्रामध्ये एक टोळी सक्रिय आहे, चांगलं काम करणारी, विकासाचं काम करणारे, लोकांना रोजगार देणारे, लोकांना पोटाशी लावणाऱ्या लोकांना बदनाम करण्याची एक टोळी महाराष्ट्रामध्ये हिंडते. त्याच टोळीचे काही सदस्य तुमच्या पलूसमध्ये पण आता प्रश्न विचारतात. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी भारतीय विद्यापीठाच्या माध्यमातून जी विकासाची गंगा, शिक्षणाची गंगा या भागामध्ये आणली होती, तसं काम कुणीतरी एका विरोधकानं करून दाखवावं, आम्ही त्यांच्यासाठी प्रचाराला येऊ, करून दाखवा. लोकांना रोजगार देणं, लोकांना शिक्षण देणं, लोकांच्या आरोग्याची काळजी घेणं यालाच राजकारण म्हणलं पाहिजे. अशा संस्कारामध्ये, अशा विचारामध्ये वाढलेला काँग्रेस पक्ष आणि त्याचं नेतृत्व विश्वजित कदम साहेब करतायत. हे काय करतायत? यांचे सर्वोच्च देशातले नेते असतील, यांचे महाराष्ट्रातले नेते असतील की यांचे जिल्ह्यातले तालुक्यातले नेते असतील, दोन जातीमध्ये भांडण लावतात, दोन धर्मामध्ये भांडण लावतात, दोन भागामध्ये भांडण लावतात. भांडण लावायचं, अविश्वास पेरायचा, लोकांमध्ये द्वेष पेरायचा आणि आपली मताची पोळी भाजून घ्यायची. ही माणसं एका बाजूला आहेत आणि लोकांना शिक्षण देऊन सहकारामधून, आरोग्यामधून लोकांचा विकास करायचा ही संस्कृती एका बाजूला आहे. अनेक निवडणुका आपण बघितल्या, महाराष्ट्रामध्ये ज्या दिवशी 3 डिसेंबरला निकाल लागेल, आम्ही टीव्हीच्या कुठल्या तर चॅनलमध्ये बसलेला असू, त्यावेळेस आमची नजर 3 तारखेला पलूसमध्ये किती हजाराच्या लीडनं आमच्या ताई विजयी झाल्या याच्याकडेच असणार आहे. इथला विजय होणार आहे. आम्हाला लोकांच्या वाईब्स कळतात, लोक किती प्रेमानं, किती अपेक्षेनं इथल्या नेतृत्वाला, इथल्या उमेदवारांना, इथल्या पक्षाला बघतात हे आम्हाला कळतं. आम्ही रोज लोकांमध्ये असतो. इथला विकास, रस्ते असो, पाणी पुरवठ्याची सुविधा असो, साधा मुद्दा होता. मी ज्यावेळेस बोलत होतो त्या प्राध्यापकांना, त्यांनी मला MIDC साठी, ज्यावेळेस पलूसची MIDC संकटात होती, काही कारणानं उद्योग बंद पडत होते, त्यावेळेस स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांनी आपलं मंत्रालयामधलं वजन वापरून इथल्या उद्योगांना कसं पाठबळ दिलं हे आम्हाला सांगण्यात आलं. आज हजारो कामगार पलूसच्या MIDC मध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही जा तुम्ही, संगमनेर असेल, बारामती असेल आणि पलूस, या तीनच तालुक्याच्या गावामध्ये MIDC आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 350 पेक्षा जास्त तालुके आहेत. या MIDCचं सगळं श्रेय हे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना जातं. एक उद्योग निघाला, 100 माणसं पोटाला लागतात. असंख्य उद्योग तुमच्या पलूसमध्ये उभे राहिले. उद्योग निघाला, माणसं कामाला येतात, उत्पादन वाढतं, पैसे येतात हातामध्ये आणि ते पैसे मार्केटमध्ये, बाजारामध्ये येतात. पलूसची बाजारपेठ, पलूसमध्ये व्यापारी जो GST भरतात तो महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्यापेक्षा जास्त आहे. व्यापाऱ्याचा धंदा चालतो, व्यापाऱ्याला सुरक्षा मिळते, व्यापाऱ्याला शांतता मिळते, म्हणून पलूस विकासाचं स्वरूप दिसतं. म्हणून विश्वजित कदम साहेबांसारखे शांत, संयमी आणि सगळ्याला सोबत घेऊन जाणारे उमेदवार या महाराष्ट्रामध्ये अभिमानाने नावाजले जातात आणि त्यांची सगळी ताकद, त्यांची सगळी शक्ती हे इथले मतदार आहेत. त्यामुळे येत्या 2 तारखेला ज्यावेळेस मतदानासाठी तुम्ही बाहेर पडाल त्यावेळेस मोठ्या प्रमाणात मतदान होईल हे बघा. ह्या लोकांचा मला विश्वास नाही, विरोधकांचा. हे मशीनमध्ये काय करतील, बॅलेट पेपरमध्ये काय करतील, मतदारसंघात गोंधळ करतील, लाख भानगडी 12 भानगडी करतील, पण तुमची जनतेची, लोकांची ताकद, एक माणूस मतदानापासून वंचित नाही राहिला पाहिजे. त्या मशीनवर हाताच्या पंजाशिवाय दुसरं काही दिसलं नाही पाहिजे. ही जबाबदारी, ही भूमिका तुमची आहे. महाराष्ट्रामध्ये जी काय मोजकी मंडळी निष्ठेनं काम करतायत, विकासाचं राजकारण करतायत, त्याच्यामध्ये विश्वजित कदम साहेबांचं नाव पहिल्या नंबरचं आहे, पहिल्या नंबरचं नाव आहे. त्यांच्या नेतृत्वाला, त्यांच्या त्या सगळ्या कामगिरीला नगर परिषदेमध्ये काय निकाल द्याल तुम्ही ह्याचं खूप महत्व असणार आहे. मी अनेक उमेदवार बाळासाहेबांनी कसे निवडले, कोण निवडले त्यांची माहिती घेत होतो. सुशिक्षित उमेदवार, तरुण उमेदवार, अभ्यासू उमेदवार, सगळ्या जाती धर्माचे उमेदवार बाळासाहेबांनी सोबत घेऊन जाण्याला प्राधान्य दिलं. मी लिहून देतो तुम्हाला, पुढच्या 10-20 वर्षामध्ये ज्यावेळेस आम्ही इथे येऊ त्यावेळेस ही नगर परिषद, हे गाव आताच्या पेक्षा वेगानं विकसित झालेलं असेल, तुमच्या नेतृत्वात झालेलं असेल, तुमच्या मतामुळे झालेलं असेल आणि विश्वजित कदम साहेबांच्या राज्याच्या नेतृत्वाला पलूसच्या आणि कडेगावच्या जनतेचा भक्कम पाठिंबा आहे, हा संदेश गेल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये हाताच्या बोटावर मोजता येतील इतकी माणसं विकासाचं राजकारण करतायत, इतकी माणसं निष्ठेचं काँग्रेसचं राजकारण करतायत, त्याच्यामध्ये विश्वजित कदम साहेबांचं नाव आम्ही अभिमानानं घेतो.
येत्या 3 तारखेला विजयी गुलाल इथं उपस्थित असलेल्या सगळ्या उमेदवारांना लागणार आहे, त्याचा विश्वास मला तुमच्या माध्यमातून मिळतो. विश्वजित कदम साहेबांचे हात मजबूत करा, काँग्रेस पक्षाला मतदान करा. सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जाणारा, विकासाचा अजेंडा राबवणारा नेता महाराष्ट्रामध्ये अभिमानानं विश्वजित कदम यांचं नाव घेतलं जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी माझे 2 शब्द संपवतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.